आपल्या राव आप्पाची जी तालीम आहे त्या तालमीला मी निधी टाकला, त्याच्यामध्ये मॅटही मीच दिली. असे अनेक कामं या गावामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये अतिशय प्रामाणिकपणे करण्याचा मी प्रयत्न केला. या गावातील काही प्रश्न बाकी आहेत. राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे. या ठिकाणी राज्याच्या तिजोरीच्या चाव्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंकडे आहेत. आपल्या गावातील हजारो महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटतोय. या निमगावमधील शेतकऱ्यांनी आठवा, जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेस शेतकऱ्यांच्या डिपे उतरत होते, शेतकऱ्यांची लाईट कट करत होते. त्यावेळेस हा राम सातपुते रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आणि त्यानंतर शेतकऱ्याची लाईट कट करायचं बंद केलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपलं सरकार सत्तेत आलं आणि देवाभाऊंनी सांगितलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिवसा लाईट भेटली पाहिजे म्हणून सोलर प्रोजेक्ट उभा केले. शेतकऱ्यांसाठी सिंगल फेज योजना भारतीय जनता पार्टीच्या सरकारने आणली. शेतकऱ्याला एकही रुपया लाईट बिल भरावं लागणार नाही, शेतकऱ्याला मोफत वीज देणार. हा निर्णय जर कुणी घेतला असेल तर तो आदरणीय देवाभाऊंनी घेतला, म्हणून या महाराष्ट्रातील शेतकरी देवाभाऊंना मानतात. या ठिकाणी या गावातले अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. मी या गावातील सर्व खंडोबा भक्तांना विनंती करतो, तुम्ही किरण दादाला आणि ज्योतिताईंना निवडून द्या. माझा शब्द आहे, रेकॉर्ड करून ठेवा. तुम्ही दोघांना निवडून द्या. या गावातील असणाऱ्या प्रसिद्ध खंडोबा मंदिराला मी ब दर्जा प्राप्त करून देईल आणि 5 कोटी रुपये निधी मंजूर करून देईल. हा रामभाऊचा शब्द आहे, माझा शब्द आहे. मी कामाचा माणूस आहे, त्यामुळे तुम्ही किरण दादाला आणि ज्योतिताईंना निवडून द्या. या ठिकाणी 5 कोटी रुपयाचा निधी या मंदिराला मंजूर करेल तरच पुढच्या निवडणुकीला मत मागायला येईल, हा माझा शब्द आहे. तुम्ही ताकदीने या तालुक्यातल्या 5 मंदिराला, फोंडशिरसचं बाणलिंगाचं मंदिर असेल, आमच्या मांडव्याचं मारुतीचं मंदिर असेल, या ठिकाणी महालक्ष्मी मंदिर असेल पिलीवचं, या सगळ्या मंदिरांना 5-5 कोटी रुपये निधी रामभाऊ सातपुतेने मंजूर केला. खंडोबा मंदिराला सुद्धा 5 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून देईल, हा माझा शब्द आहे. यानंतर आपल्या निमगाव खुडूसच्या रस्त्याचं काम बाकी आहे. जवळजवळ सगळे रस्ते त्या ठिकाणी झालेले आहेत, परंतु निमगाव खुडूस रस्ता जो आहे याच्यासाठी आपण निधी मंजूर करू. आता सरकार भाजपचं आहे. काही जण म्हणत असतील की आम्ही धनुष्यबाण घेतलंय, परंतु गेटकीन चिन्ह देऊन कामं होत नसतात, एवढं लक्षात घ्या. तुम्ही तुतारीवालेच आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी सरकार देवाभाऊचं आहे. तालुक्यात रामभाऊला त्या ठिकाणी विचारून निधी देतात, माझ्या विनंतीला मान देतात. त्यामुळे इथली कामं किरण दादा आणि ज्योतिताईच्या माध्यमातूनच होतील. त्यानंतर आपल्या इनाम वस्तीवरचा त्या ठिकाणचा रस्ता असेल, आपल्या थोरात वस्तीचा रस्ता असेल, तिथला डीपी असेल, परत आपला जुना तरंगफळ रस्ता जो आहे त्याला सुद्धा आपण निधी भविष्यात मंजूर करू. स्मशानभूमीची कामं असतील, निमगाव तलावाच्या कॅनलचं काम जे आहे त्याच्यासाठी मीच प्रयत्न करून 2.5 कोटी रुपये निधी मंजूर केला होता, भविष्यात सुद्धा अजून करू. त्याच्यानंतर आपल्या पांडुरंग अष्टपुत्रे यांच्या वस्तीकडे जाणारा रस्ता असेल, हनुमानवाडीचा ॲडिशनल डीपी असेल, आपल्या निमगाव गावठण, आता निमगावला पाणी योजना जी आली त्या पाणी योजनेच्या मुळे आपले काही रस्ते खराब झाले. तुम्ही किरण दादाला या गावातून मोठं मताधिक्य द्या, ज्योतिताईला मताधिक्य द्या. या निमगाव मधले 100% रस्ते हे कॉन्क्रिटीकरण करायची जबाबदारी राम सातपुतेची, 100%. एकही त्या ठिकाणी रस्ता असा राहणार नाही जिथं कॉन्क्रिटीकरण नाही. तुम्ही दोन्ही उमेदवाराला लीड द्या. माझा शब्द आहे की पुढच्या वर्षभराच्या आतमध्ये सगळे रस्ते 100% कॉन्क्रिटीकरण करायचं काम या ठिकाणी आपण येत्या काळात करू. दोन उमेदवारातली तुलना करायची असते निवडणुकीमध्ये. दोन उमेदवार, आपलं काम कोण करेल? समोरचे लोक म्हणतात त्या उमेदवाराकडे,
खाली बसलो काय नाही.
समोरचे लोक म्हणतात त्या उमेदवाराकडे मोठ्या गाड्या आहेत, त्या उमेदवाराकडे पैसा आहे. समोरचे लोक म्हणतात याच्याकडे हे, याच्याकडे ते. अरे तुमच्याकडे काही जरी असलं तर किरण पाटलाचं मन मोठं आहे आणि कामाचा माणूस आहे, हे तुम्ही लिहून घ्या. हा कामाचा माणूस आहे. किरण पाटलाला तुम्ही रात्री 1:30ला जरी फोन केला तर स्वतःच्या गाडीला किक मारून किरण दादा रात्री 1:30ला तुमच्यासाठी उभा राहील. तुम्ही विचार करा, एक सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी निष्ठावान भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून किरण दादाला उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी गोर गरिबाला गावातल्या आडल्या नडल्यासाठी ज्याचं मन त्या ठिकाणी ज्याच्या मनामध्ये संवेदना आहेत. मला किरण दादाचे फोन येतात, भाऊ आमच्या माळी पेशंटचं ऑपरेशन आहे, भाऊ ते जगलं पाहिजे. त्या ठिकाणी रात्री 3 वाजेपर्यंत जोपर्यंत पेशंट पुण्यातल्या सह्याद्री हॉस्पिटलला ऍडमिट होत नाही, हा किरण पाटील रात्री 3 वाजेपर्यंत झोपला नाही. असा हा कार्यकर्ता आहे.
असा कार्यकर्ता भेटणं त्या ठिकाणी अशक्य आहे. विरोधी उमेदवार पैसे वाटेल, काही करेल, पण पुढची 5 वर्ष तुमचे काम कोण करणार याचा विचार निमगावकरांनी केला पाहिजे. ही माझी तुम्हाला विनंती आहे, माझी विनंती आहे. या देवाभाऊने महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला इतक्या मोठ्या प्रमाणात निधी दिला, इतके त्या ठिकाणी पैसे देण्याचं काम केलं. या लाडक्या बहिणींना मी विनंती करतो की या ठिकाणी किरण पाटील हाच तुमचा लाडका भाऊ आहे, हे विसरता कामा नये, हे विसरता कामा नये. एक कामाचा माणूस आहे. आणि ज्योतिताई उच्च शिक्षित आहेत, ज्योतिताई त्या ठिकाणी काम करणारे आहेत. या माळशिरस तालुक्यामध्ये मला सगळ्यात जास्त फोन कोणाचे असतील तालुक्यात शाळेला ऍडमिशन साठी, तर खुडूच्या ज्योतिताई ठवरेंची जी शाळा आहे, 1,500 ऍडमिशन आहेत फक्त, परंतु त्याच्यावरती 2,000 वेटिंगला असतात. आम्हाला त्या ठिकाणी ठवरे सरच्या शाळेला ऍडमिशन घ्यायचंय, भाऊ शिफारस पत्र द्या. चांगलं काम करणारे आहेत, ग्रॅज्युएट आहेत, समोरच्या उमेदवाराला शिक्षण विचारा. या ठिकाणी ताईंचं काम सुद्धा चांगलं आहे, बचत गटामध्ये काम आहे, महिलांमध्ये काम आहे, शिक्षण संस्था चांगली चालवतात. त्यामुळे निमगावच्या जनतेला माझी विनंती आहे, या निवडणुकीमध्ये आपण जर चुकलो तर इथले रस्ते कोण करेल याचा विचार करा. सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. या ठिकाणी देवाभाऊ आहेत, या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जया भाऊ आहेत. तुम्ही किरण पाटलांना निवडून द्या, या गावातून 500 मताचं लीड दोन्ही उमेदवाराला द्या. राम सातपुतेचा शब्द आहे, 1 वर्षाच्या आत या गावाला 1 कोटी रुपये निधी मी या ठिकाणी जया भाऊकडून आणेल आणि या गावातले सगळे रस्ते पूर्ण करेल. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला माझा कामाचा झपाटा माहिती आहे, मी कामाचा माणूस आहे, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, आता जर चुकलात तर या ठिकाणी इथले रस्ते कोण करेल, इथले त्या ठिकाणी काम कोण करेल, एखादा गरीब अडला नडला त्याच्यासाठी उभा कोण राहील. लोकांचा कामाच्या माणसावरचा विश्वास टिकला पाहिजे म्हणून किरण पाटील आणि ज्योतिताईंना निवडून द्या, ही विनंती आज करायला आलो आहे. गावातली कामं असतील, कुणाचेही कसलेही काम असले तर कामाला येणारा माणूस निवडून गेला पाहिजे, ही माझी तुम्हाला विनंती आहे. दादा साधा माणूस आहे, सरळ माणूस आहे, पोटात एक आणि ओठात एक असं काही नाहीये.
दादाचा सावकारकीचा धंदा सुद्धा नाहीये. दादा कोरी पाटी आहे. दादा कुणालाही लुबाडत नाहीये. दादा जेवढं खिशात आहे तेवढं खिसा मोकळा करणारा माणूस आहे. गरिबासाठी उभा राहणारा माणूस आहे. माझी या गावातील सुज्ञ जनतेला विनंती आहे, दादाचं रेकॉर्ड चेक करा, एकही रुपया कधी कुणाचा हल्ला नाही. नातेपुतेमध्ये कुणाची जमीन हल्ली म्हणून पोलिसांनी अटक केलेला नाहीये. दादा कामाचा माणूस एवढं लक्षात असू द्या. या ठिकाणी एक कामाचा माणूस तुम्ही निवडून द्या. मी तुम्हाला शब्द देतो, या निमगावचं एकही काम मी मागे ठेवणार नाही. राम सातपुतेला जसं मांडवे आहे तसं हे गाव आदर्श करून दाखवू, हा माझा तुम्हाला शब्द आहे. या निवडणुकीमध्ये विरोधी उमेदवार पैशाचा वापर करतील, धमकवायचा प्रयत्न करतील, पाया पडतील, पण तुम्ही विचार करा, आपले काम कोण करेल? आपल्याला काम झाले पाहिजे. या ठिकाणी या गावातील जनतेला माझी विनंती आहे, तुम्ही भरघोस मताने सौभाग्यवती ज्योतिताई ठवरे आणि किरणदादा पाटलांना निवडून द्या. हा राम सातपुते जया भाऊच्या माध्यमातून हे निमगाव गाव पुढच्या 5 वर्षासाठी विकासासाठी दत्तक घेतोय. या गावातलं एकही काम ठेवणार नाही हा शब्द देतो. येत्या 7 तारखेला आपण कमळ चिन्हासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवाराला भरघोस मताने विजय करा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. सर्वांनी याच ठिकाणी बसून घ्यायचंय.